नमस्कार मुलांनो, कसा चालला अभ्यास? चला अभ्यास करा. कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर अभ्यास करणं खूप गरजेचं असतं. पहा, आजकाल जर पाहिलं तर लहानात लहान जरी नोकरी करायची असेल तर स्पर्धा परीक्षेशिवाय पर्याय नाही. त्यामुळे अभ्यास करा. आणि स्पर्धा परीक्षा म्हटल्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता हे तर दोन विषय अनिवार्य आहेत, ते विषय टाळून चालणार नाही. तुम्ही मंथनची परीक्षा तयारी करत असाल किंवा तलाठी भरती असाल किंवा शिक्षक भरती, असे जे काही स्पर्धा परीक्षेची तुम्ही तयारी करत असाल, पोलीस भरतीची पण तयारी करत असाल, त्याच्यासाठी आपले या युट्यूब चॅनलवर my scholar point या युट्यूब चॅनलवर खूप असे महत्वाचे गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ आहेत, ते काळजीपूर्वक पहा, शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक उदाहरण समजून घ्या. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवोदयच्या गणिताचा सरावासाठी काही उदाहरणं घेतलेली आहेत, ते सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त पडणार आहे. चला पुढचं उदाहरण पहा. सविता व कविता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीन आस चार आहे. पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर चार आस पाच होईल, तर सविता व कविता यांची आजची वये काढा. तर पहा, गुणोत्तरावर आपण डिटेलमध्ये अशा प्रकारचा व्हिडिओ बनवलेला आहे. पहा, दोन तीन व्हिडिओ आहे, बॉक्समध्ये देते. चला, सविता व कविता यांचे आजच्या वयाचे गुणोत्तर बघा. सविता आणि कविता यांचं गुणोत्तर आहे. पहा, गुणोत्तर तीन आस चार आहे. सविता व कविता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीन आस चार आहे. आणि गुणोत्तर हे म्हटल्यानंतर पहा, एक लक्षात घ्या, दोन्हीला पण समान पदाने गुणायचं. समान पद आपण एक्स घेऊ, तीन एक्स आणि चार एक्स. बघा, आजचं गुणोत्तर तीन आस चार आहे. आणि पाच वर्ष पाच वर्षानंतर पाच वर्षानंतर म्हणल्यानंतर दोघांचं पण पाच वर्षानंतर ते पाच वर्ष वाढणार आहे. म्हणजे पाच वर्षानंतर कसं येणार बघा गुणोत्तर त्यांचं. पाच वर्षानंतर बघा, सविताचं किती होईल? सविता तीन एक्स अधिक पाच आणि कविता कविताचं किती होईल पहा, चार एक्स अधिक पाच. पाच वर्षानंतर म्हणल्यानंतर दोघांचं पण दोघींचं पण पाच पाच वर्षांनी वाढेल. आता बघा, पाच वर्षानंतर त्यांचं गुणोत्तर किती झालेले? चार आस पाच. म्हणजे पाच वर्षानंतर त्यांचं गुणोत्तर झाले चार आस पाच. तर पहा, हे अशा प्रकारचं समीकरण तयार झालं. आता ते आपण सोडून घेऊ. तीन एक्स अधिक पाच छेद चार एक्स अधिक पाच बरोबर चार छेद पाच. आता तिरपा गुणाकार करू. बघा, पाच नी अगोदर ह्या ह्याला गुणू, पाच नी कुणाला गुणायचं? पाच कंसात तीन एक्स अधिक पाच ला बरोबर चार नी खालच्या छेदाला गुणायचं, चार बरोबर हा चार कंसात चार एक्स अधिक पाच. हे समीकरण सोडून घ्यायचे, कंसाला गुणायचं, पाच त्रिक पंधरा एक्स अधिक पंचवीस बरोबर सोळा एक्स अधिक वीस.
आता पंधरा एक्स बरोबरच्या अलीकडे आहेत, पुढं बरोबरच्या पुढं सोळा एक्स आहेत, अधिक आहे, ते बरोबरच्या अलीकडे आल्यानंतर वजा सोळा एक्स झाले बरोबर. आता बरोबरच्या पुढं अधिक वीस आहेत ते तसेच ठेवू आणि अलीकडं बरोबरच्या अलीकडं वजा पं अधिक पंचवीस आहे तर पुढे गेल्यानंतर ते वजा पंचवीस होते. म्हणजे बघा वजा एक्स बरोबर वजा पाच, वजा एक्स बरोबर वजा पाच म्हणजेच एक्स बरोबर पाच. आता एक्स बरोबर पाच, मग सविताच्या आता गुणोत्तरामध्ये एक्स जागेवर किंमत ठेवून देऊ. बघा तीन गुणिले पाच बरोबर तीन पाचशे पंधरा आणि चार गुणिले पाच बरोबर चार पंचे वीस. मग बघा सविताचं वय किती झालं पंधरा वर्ष आणि कविताचं वय किती झालं वीस वर्ष. मेजवानीसाठी जमलेल्या कुटुंबियांनी दोघात मिळून एक भाताची प्लेट, तिघात मिळून डाळीची प्लेट, पाच जणात मिळून भाजीची प्लेट आणि सहा जणात मिळून श्रीखंडाची प्लेट असे एकूण एकशे आठ प्लेट्स ऑर्डर केल्या तर एकूण किती कुटुंब पार्टीला होते? तर पहा आपल्याला कुटुंब माहित नाही किती होते ते, आपण कुटुंबाची संख्या धरू एक्स, कुटुंबांची संख्या आपण एक्स धरू. हा आता बघा जे कुटुंब होते त्याच्यातल्या बघा भाताची जी प्लेट घेतली त्यांनी ती दोघात मिळून एक घेतली, म्हणजे कुटुंब समजा एवढे एक्स आहेत ती दोघा जणात मिळून म्हणजे वाटणी केली त्याची, म्हणजे दोघात मिळून घेतली. आणि बघा डाळी पुढं डाळीची प्लेट घेतली तिघात मिळून, म्हणजे कुटुंब एक्स आहे तिघांनी वाटणी केली त्या डाळीच्या प्लेटची. पुढं पाच जणात मिळून भाजीची प्लेट, मग कसं मांडणार एक्स छेद पाच, आणि सहा जणात मिळून श्रीखंडाची प्लेट म्हणजे एक्स छेद सहा. अशा प्रकारे ह्या प्लेटा घेतल्यात. अशा एकूण किती प्लेटा घेतलेल्या आहेत पहा एकशे आठ. अशा प्रकारची मांडणी आपण या ठिकाणी करू. आता बेरीज करताना छेद सारखे पाहिजे, सगळ्याचा छेद सारखा आला पाहिजे. म्हणजे जर मसावी काढला त्याचा लसावी काढला तर तीस आला पाहिजे, तीस लसावी यायला पाहिजे, म्हणून आपण खाली तीस मांडू. मग तीस म्हणल्यानंतर बघा दोन ला किती न मूल्यावर तीस येते पंधराने, म्हणून वरी पंधराने गुणायचं, पंधरा एक्स अधिक सगळ्याचा छेद तीस येणार पहा. इथं तीन ला दहा ने गुणल्यावर तीस येते म्हणून वरी पण दहा ने गुणायचं दहा एक्स अधिक पाच ला सहा ने गुणल्यावर तीस येते म्हणून वरी पण सहा ने गुणू सहा एक्स अधिक तीस आणि सहा ला पाच ने गुणल्यावर म्हणजे पाच एक्स बरोबर एकशे आठ. आता यांची जर बेरीज केली छेद सारखा आहे म्हणून तीस एकदाच मांडून टाकू. यांची जर बेरीज केली पंधरा आणि दहा पंचवीस, पंचवीस पाच तीस, पंधरा आणि दहा पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस आणि सात छत्तीस एक्स बरोबर एकशे आठ. आता एकशे आठच्या बरोबरच्या पुढे आहेत आणि बरोबरच्या अलीकडे तीस भागिले म्हणून गुणिले करू आपण तीस करू पुढं, म्हणजे छत्तीस एक्स बरोबर एकशे आठ गुणिले तीस.
आता बरोबरच्या अलीकडे एक्स ला छत्तीस गुणिले, म्हणून एक्स बरोबर छत्तीस पुढे नेऊन भागिले करू आपण एकशे आठ गुणिले तीस भागिले छत्तीस. बघा नऊ चौक छत्तीस, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजेच आलं तीन गुणिले तीस बरोबर नव्वद. म्हणजे त्या पार्टीला किती कुटुंब होते तर त्या पार्टीमध्ये नव्वद कुटुंब उपस्थित होते. हा, चला पुढचं उदाहरण बघा. एका खोलीला चौरस आकृती एक हजार फरशा बसवल्या होत्या. जर प्रत्येक फरशीची बाजू निम्मी केली तर किती फरशा लागतील? बघा उदाहरण वाचल्या वाचल्या विद्यार्थी चुकतात. पहा, फरशीची बाजू निम्मी केली तर फरशा दुप्पट लागतात असं करतात आणि दोन हजार उत्तर लिहून काढतात. पण एक लक्षात घ्या, जर समजा ही फरशी आहे आणि फरशीची बाजू चार सेंटीमीटर आहे, चार धरू आपण, तर चार सेंटीमीटर आहे तर ह्याचं क्षेत्रफळ किती होईल पहा, चार चौक सोळा चौरस सेंटीमीटर, सोळा चौरस सेंटीमीटर. आणि जर समजा त्या फरशीची बाजू निम्मी केली, निम्मी केली म्हणजे चार होती तर आपण काय करू, त्याची दोन करू. एक लक्षात घ्या, चौरसाच्या चारी बाजू सारख्या असतात आणि त्याचं क्षेत्रफळ म्हणल्यानंतर बाजू गुणिले बाजू, म्हणजे पहा याचं किती क्षेत्रफळ होईल या चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बेदुने चार. म्हणजे बघा ज्यावेळेस बाजू चार होती त्यावेळेस सोळा होता आणि ज्यावेळेस निम्मी केली त्यावेळेस त्याचा एक चतुर्थांश भाग झालं. म्हणजे पहा म्हणजे नंतरचं जे क्षेत्रफळ आहे चार, त्याच्या हे चौपट झाले पहा. म्हणजे अगोदर जेवढ्या हजार फरशा लागत होत्या आता त्याच्या चौपट फरशा लागतील. म्हणजे पहिल्या लागत होत्या एक हजार फरशा, आता चार पट लागतील म्हणजे चार हजार फरशा लागतील. बाजू जास्त होती त्यावेळेस फरशा कमी लागत होत्या आणि बाजू कमी केल्यावर फरशा जास्त लागतात. म्हणजे व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. त्याच्यामुळे काय करायचं, बाजू क्षेत्रफळ सोळा आणि नंतरचं क्षेत्रफळ झालं चार, म्हणजे ह्याच्या एकशे चार पट झालं, म्हणजे ह्याचं क्षेत्रफळ ह्याच्या एक, एक चार पट आहे. म्हणून आपण काय करायचं, एक हजार गुणिले चार करायचं. मागच्या गणितासारखंच आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ चार पट झाल्यास बाजू किती पट केली असेल, म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ वाढलंय, चार पट झाले, म्हणजे बाजू किती कमी केली असेल त्याची. तर पहा जर समजा आपण मगाशीच उदाहरण घेतलं तर बाजू जर चार असेल तर त्याचं सोळा क्षेत्रफळ येतंय आणि बाजू जर दोन असेल तर त्याचं क्षेत्रफळ चार येते. म्हणजे बघा क्षेत्रफळ किती वाढलं, चार पट झालं, चार पट झालं. कधी झालं, ज्यावेळेस बाजू निम्मी केली. निम्मी म्हणजे किती केली, तर बाजू बघा पहिली चार होती, आता दोन केली, निम्मी केली, निम्मी म्हणजे एक छेद दोन पट केली. पहा, अशा प्रकारचं उदाहरण परीक्षेमध्ये नक्कीच येतं पहा. त्यावेळेस असं गोंधळून न जाता असं आकृती काढून थोडंसं समजून घेतलं ना लक्षात येते. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि लाईक करत चला आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.